आज मकर संक्रांतीनिमित्त ज्येष्ठ नागरिक संघटना आटपाडी आणि जायंट्स ग्रुप ऑफ आटपाडी, त्याचबरोबर विधी साक्षरता विभागाचे चांडवले काका यांच्या त्रिवेणी संगमातून हा तिळगुळाचा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश असा आहे की माणसातला माणूस जागा व्हावा आणि माणुसकीचं जे नातं आहे ते नातं सगळ्या समाज घटकामध्ये निर्माण व्हावं. हल्ली यंत्रयुगामध्ये मानव वावरत असताना त्याला या ठिकाणी मी माणूस आहे याचा या ठिकाणी विसर पडत चाललेला आहे. तर तो विसर न पडता त्यांनी या ठिकाणी अगदी तिळातल्या स्निग्धतेसारखं या ठिकाणी राहावं आणि गुळातल्या गोडव्यासारखं राहावं. तुमच्या गोडव्यामुळं एखाद्याचं दुःख नाहीसे होण्याची ताकद या तिळगुळाच्या कार्यक्रमात आहे. आणि या कार्यक्रमामध्ये आटपाडीतील सगळे या ठिकाणी लोक सहभागी झालेले आहेत. तुम्ही लोकांनी आमची या ठिकाणी बाईट्स घेऊन आमच्या या ठिकाणी कौतुक केलं, त्याबद्दल सर्व पत्रकारांना जायंट्स ग्रुप ऑफ आटपाडी ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या वतीनं, विधी साक्षरता यांच्या वतीने या ठिकाणी तुमचा सगळ्यांच्या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि तुमच्या कार्यास शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद.